नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो माझ्या eNaukari_Sandhrba या यूट्यूब चॅनलवरती. जॉब रिलेटेड काही पण अपडेट असली की आपण लगेच या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करत असतो. त्याचप्रकारे जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही चॅनलला जॉईन व्हा फॉर रेग्युलर अपडेट. तसंच माझा टेलिग्राम चॅनल पण आहे, त्या टेलिग्राम चॅनलवरती पण मी रेग्युलर अपडेट टाकत असतो, तिथे पण तुम्ही जॉईन होऊ शकता. तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक मिळून जाईल, तिथून तुम्ही चॅनल डाउनलोड करा फॉर रेग्युलर अपडेट. तर बघा, ज्या प्रकारे तुम्ही थंबनेलमध्ये बघताय, महानगरपालिका मार्फत एक जी नवीन जाहिरात आलेली आहे आणि त्या नवीन जाहिरातीबद्दल आपण संपूर्ण माहिती इथे कव्हर करणार आहोत. तर फक्त 10वी पास विद्यार्थ्यांसाठी म्हणजे मिनिमम क्वालिफिकेशन इथे मागितलेलं आहे. आणि त्याच्यानंतर या व्हिडिओमध्ये आपण फॉर्म कसा भराल, लिंक, कारण बऱ्याचशा विद्यार्थ्यांना फॉर्म भरताना अडचण येतो, त्यांना लिंक पाहिजे असते, तर लिंक कुठे मिळेल तुम्हाला, याची लास्ट डेट कधी, तसंच फॉर्म भरण्याची डेट कधीपासून सुरुवात होत आहे, तर या संपूर्ण गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ जराही स्किप न करता तुम्हाला संपूर्ण बघायचा आहे. आणि बघा, आचारसंहिता असली तरी इथे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, तर त्याच्या संदर्भात आपण ती पण माहिती याच्यामध्ये कव्हर करणार आहोत. तर जराही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण बघा. आता चला मी तुम्हाला डायरेक्ट जाहिरातीवरती घेऊन चालतो. तर बघा मित्रांनो, ही ती जाहिरात आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिका या महानगरपालिकेतर्फे जाहिरात आलेली आहे. आणि जर तुम्हाला ही जाहिरात पाहिजे असेल मित्रांनो, तर आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती मी ऑलरेडी ही जाहिरात टाकलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर याच्यामध्ये बघा, आचारसंहितेपूर्वी इथं काय म्हटलं, आचारसंहिता जरी असली तरी फक्त काय गट ड संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरिता आचारसंहितेपूर्वी दिनांक 16/3/2024 रोजी इथे न्यूजपेपरमध्ये यांनी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसंच सदर जाहिरातीच्या अनुषंगाने सविस्तर आरक्षणाविषयी पदनिहाय पदसंख्या, अर्हता इत्यादी आपले जे म्हणजे माहिती आहे ते आपल्याला तुम्हाला इथे या व्हिडिओमध्ये किंवा या जाहिरातीमध्ये बघायला मिळेल. त्याचप्रकारे तुम्ही जी लिंक मागत असता तर ही ती लिंक आहे www.pcmcindia.government.in, इथे तुम्हाला तिथून आपल्याला फॉर्म भरता येईल. त्याच्यानंतर बघा, महत्त्वाची तारखा आहेत. ऑनलाईन परीक्षेची नोंदणी आपल्याला करायची आहे, 26 तारखेपासून इथे फॉर्म भरायला सुरुवात होत आहे. त्याच्यानंतर अंतिम दिनांक आहे 17/5/2024 सायंकाळी 6पर्यंत. बघा, मॅक्झिमम टाईम कसा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला 12पर्यंत लक्षात असतो, 11 11:30 असा टाईम असतो, पण आता इथे 6 वाजेपर्यंत आहे. तर शेवटच्या दिवसाची म्हणजे 17 तारखेची वाट न बघता फॉर्म लवकरात लवकर भरून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला ऑनलाईन फीज पण त्याच दिवसापर्यंत भरायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला हॉल तिकीट कधी प्राप्त होईल, तर एक्झाम होण्याच्या 7 दिवसाआधी, आणि ही तुमची वेबसाईट असणार आहे, इथून तुम्ही फॉर्म भरून घ्यायचा. ओके, त्याच्यानंतर बघा, आता आपण सर्वात महत्त्वाचं आहे आपल्याला की कोणत्या कॅटेगरीमध्ये किती जागा आहेत आणि एकूण जागा किती आहेत. तर बघा, ओव्हरऑल तुम्हाला इथे एकूण जागा आहेत 43. त्याच्यानंतर कॅटेगरीवाईज इथे डिस्ट्रीब्युशन तुम्ही बघू शकता, SC, ST, त्याच्यानंतर VJ, EWS आणि आपल्या मराठा आरक्षणानुसार SEBCचा इथं पण उल्लेख केलेला आहे. तर या प्रकारे इथे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या जागेपैकी तुमची जी कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीनुसार तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. ओके, त्याच्यानंतर बघा, जसं मी तुम्हाला बोललो होतो मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन फक्त इथे 10th pass मागितलेलं आहे. त्याच्यासोबत 6 महिने कालावधीचा तुम्हाला तुमच्याकडे अग्निशामक अभ्यासक्रमाचा इथे अभ्यासक्रम उत्तीर्ण असले पाहिजे. SSC काय सॉरी MSCIT इथे उत्तीर्ण पाहिजे. त्याच्यानंतर मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक. आणि बघा इथे तुम्हाला फिजिकल पण इथे मागितलेला आहे. फिजिकल बघा, शारीरिक पात्रता तुमची असली पाहिजे 165 सेंटीमीटर, छाती बघा 81 सेंटीमीटर आणि त्याच्यानंतर फुगवल्यानंतर 5 सेंटीमीटरचा त्याच्यामध्ये डिफरन्स असला पाहिजे. आणि वजन तुमचं 50 किलोग्राम आणि दृष्टी चांगली असली पाहिजे. दृष्टीबद्दल इथे कुठे डिटेल दिलेलं नाही, फक्त तुमचं विजन जे आहे ते चांगलं असलं पाहिजे. आता इथे वय बघा, ओपन कॅन्डिडेटसाठी 30पेक्षा अधिक व मागासवर्गीयांसाठी 33पेक्षा अधिक नसावे. त्याच्यानंतर आता बघा शारीरिक अर्हता झाली, याच्यामध्ये आणखी डिटेलमध्ये दिलेलं आहे. उंची इतकी असली पाहिजे तुमची 165 सेंटीमीटर, वजन 50 किलोग्राम. बघा इथे पुरुष आणि महिलांसाठी. तर ही डिटेल तुम्ही व्हिडिओला थोडंसं पॉज करून पण इथे सर्व वाचून घेऊ शकता. त्याच्यानंतर आपण जाऊया आता खाली. तर बघा गुण कशा प्रकारे इथे डिस्ट्रीब्यूट करण्यात आलेले आहेत, कारण इथे फिजिकल होणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मी हे संपूर्ण माहिती इथे समजून सांगत आहे. 1600 मीटर धावायचं आहे पुरुषांना, त्याच्यानंतर 30 गुण. त्याच्यानंतर शिडीने खाली उतरणे, जे काही तुमचे मॉकड्रिलचे जे आपण बघतो ना प्रॅक्टिसमध्ये, तेव्हा ती प्रॅक्टिस जी असते त्यांना तुम्हाला इथे प्रात्यक्षिक करून दाखवायचं, त्याच्यामध्ये 20 गुण असतील. त्याच्यानंतर 50 किलोग्राम मानवी प्रतिकृती खांद्यावर घेऊन जायचे, 20 गुण. अशा प्रकारचे इथे 20. त्याच्यानंतर पुलअप्स आहेत, त्याच्यानंतर रस्सीवर चढणे उतरणे इत्यादी. इथे ते काय म्हणतो आपल्याला ते शारीरिक चाचणी दरम्यान तुम्हाला हे टास्क परफॉर्म करायचे आहेत. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे महिलांसाठी पण इथे सेम इथे दिलेला, फक्त थोडासा यांना इथे सूट दिलेली आहे. ओके, तर ही पण माहिती तुम्ही इथे वाचून घ्या. त्याच्यानंतर चला आता आपण खाली जाऊया. नेक्स्ट माहिती येते बघा, वयोमर्यादा कमीत कमी 18, जास्तीत जास्त तुम्हाला मग इथे 45पर्यंत पण इथे चालून जाईल. मग आपण खाली जाऊया. परीक्षा शुल्क, आता तुम्हाला इथे परीक्षा शुल्क बघा 1000 रुपये इथे आणि मागासवर्गीयांना 900 रुपये इथे फी म्हणजे आपली फॉर्म भरायची फीज देण्यात आलेली आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, वेबसाईटवर जाऊन तुम्हाला फॉर्म भरून घ्यायचा. ओके, नेक्स्ट आता याच्यामध्ये बघा ऑनलाईन परीक्षा भरण्याची जर तुम्ही आपलं बघा पेमेंट गेटवे यूज करताय, UPI, internet banking याच्या माध्यमातून पण इथे पेमेंट करू शकता. फोटो व स्वाक्षरीबाबत सूचना, ह्या जनरल सूचना आहेत. ज्या प्रकारे आपण रेग्युलर मित्रांनो तुम्ही फॉर्म भरत असता त्या संपूर्ण सूचना इथे पण लागू असतात. ओके, फोटो तुमचा क्लिअर असला पाहिजे आणि फोटोसोबत तुमची स्वाक्षरी वगैरे सर्व क्लिअर असली पाहिजे. त्याच्यानंतर इतर काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, इथे तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचून घ्या. बघा 17/5/2024पर्यंत तुम्हाला इथे अर्ज करून घ्यायचा, ही संपूर्ण म्हणजे सर्वात महत्त्वाची माहिती तीच आहे. त्याच्यानंतर परीक्षा बघा, तर याच्यामध्ये तुम्हाला परीक्षेचं पण दिलेलं आहे, कधी परीक्षा होणार आणि तुम्हाला ऑनलाईन इथून हॉल तिकीट वगैरे सर्व डाउनलोड करायची आहे. ॲडमिट कार्ड तुम्हाला तिथून हॉल आपलं मिळून जाईल. त्याच्यानंतर एक्झामला जाताना तुम्हाला काय एक ID proof सोबत ठेवायचा आहे. तर आणखी याच्यामध्ये डिटेलमध्ये बघूया आपण परीक्षेचं स्वरूप काय असेल सर्वात महत्त्वाचं. तर बघा, या तुमच्या पदासाठी मराठी 15 मार्क, इंग्रजी 15, सामान्य ज्ञान 15 आणि बौद्धिक चाचणी 15 15 या प्रकारे झाले 60 आणि 40 जी आहे तुमची फिजिकल असणार आहे. या प्रकारे 60-40 या रेशोमध्ये 2 तास तुमचा असणार आहे टाईम. आणि याच्यामध्ये निगेटिव्ह गुणाबद्दल कुठेच काही माहिती दिलेली नाही. त्याचा अर्थ लेखी होणार आहे 100 गुण, त्याच्यानंतर शारीरिक गुण, त्याच्यानंतर आहे 100 गुण. या प्रकारे तुम्हाला इथे एक्झाम होणार आहे. ओके, 60-40मध्ये सिलेबस इथे बघून घ्या तुमचा, हा तुमचा 60 असणार आहे आणि अग्निशामक संबंधित नॉलेज तुमचं 40 आणि त्याच्यानंतर तुमची फिजिकल पण 100 गुणांची इथे असणार आहे, हे पण लक्षात असू द्या. त्याच्यानंतर रिझर्वेशन संबंधात जे काही रेग्युलर माहिती असते आपल्या जाहिरातीमध्ये ती संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. नेक्स्ट आता खाली जाऊया आपण, आणखी काही महत्त्वाची माहिती आहे याच्यात तुम्हाला सांगण्यासारखी भरपूर मी याच्यात. तर आणखी याच्यात काही इतकं महत्त्वाचं नाही, जे आपण महत्त्वाचे मुद्दे आहेत ते संपूर्ण कव्हर केलेले आहेत. आणि याच्यात संपूर्ण सर्वात महत्त्वाची माहिती हीच होती की या तारखेपासून इथं एक्झाम म्हणजे आपलं काय म्हणतो फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे आणि तुमचे हॉल तिकीट ज्या एक्झामच्या 7 दिवसाआधी तुम्हाला तिथे तुमच्या ईमेलवरती येणार आहे, तिथे डाउनलोड करू शकता. तर फॉर्म भरायला सुरुवात करा मित्रांनो, शेवटच्या डेटची वाट न बघता 26 तारखेपासून सुरुवात होत आहे. 17 तारखेपर्यंत तुम्हाला सर्व पेमेंट वगैरे करून आपल्याला फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर ही सर्वात महत्त्वाची अपडेट होती. टोटल भरपूर जागा आहेत मित्रांनो. जर तुम्ही स्पर्धा परीक्षा ची तयारी करत असाल तर बिंदास फॉर्म भरा आणि याच्या रिलेटेड काही पण डाऊट असतील कमेंट बॉक्समध्ये येऊन कमेंट करा. प्रत्येक कमेंटचं आपण उत्तर देत असतो, हीच आपल्या चॅनलची खासियत आहे. सध्यासाठी एवढीच माहिती होती. धन्यवाद.